माझा कशाला फोटो काढायला तुम्ही?
दूषित पाण्यामुळे सोलापूर सोलापूरमधील दोन तरुणींचा मृत्यू झाला तर एक तरुणी आता मृत्यूशी झुंज देत आहे आणि हे सगळं झालं हे दूषित पाण्यामुळे. आणि त्यानंतर महाराष्ट्राची आता सगळ्या ज्या यंत्रणा आहेत, आरोग्य यंत्रणा, त्या आता सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या संभाजीनगरमध्ये आहे आणि संभाजीनगरमध्ये सुद्धा आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण संभाजीनगरमधील जे काही पाणी नमुना टेस्ट नमुना करणारी जी लॅब आहे त्याला भेट दिली होती, ती छावणीमध्ये आहे. आणि त्या तिथे मग गेल्यानंतर आपल्याला कळालं की तेथील संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला माहिती दिली की जिल्ह्याभरातील इथे पाणी हे नम टेस्टिंगसाठी येत असतं आणि त्यानंतर पाण्याचे जे काही नमुने आपल्याकडे येतात त्याचं टेस्टिंग करून आपण कोणतं पाणी किती दूषित आहे आणि किती योग्य आहे ते आपण प्रत्येक तालुक्यातील त्या आरोग्य यंत्रणांना आपण माहिती सांगत असतो. त्याच्यामध्ये मागच्या महिन्याचा आपण आकडा बघितला तर त्याच्यामध्ये सातशे सोळा पाण्याचे नमुने तिथे आले होते आणि त्या त्याच्यामधील सत्तावन्न जे पाण्याचे नमुने आहेत ते दूषित ठरवण्यात आले होते. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडतात तेव्हा त्यानंतर काय प्रतिक्रिया असते किंवा प्रक्रिया करून काय पुढे प्रोसेस केल्या जातं ते समजून घेण्यासाठी आपण आरोग्य से अधिकाऱ्यांना भेट दिली. तेव्हा आरोग्य अधिकारी धारोळकर सर म्हटले की जेव्हा पण आपल्याला आप लॅबमध्ये कळतं की तेथील जे ज्या ठिकाणीतील पाणी नमुने हे दूषित आढळले त्या प्रत्येक ग्रामपंचायत असो किंवा तेथील वार्ड यांना एक लेटर दिलं जातं आणि त्या लेटरद्वारे त्यांना ईमेल केला जातो की तुमच्या भागातील पाणी हे पिणे पिण्यायोग्य नाही किंवा दूषित आहे. आणि त्यानंतर जर त्या पाण्यावर प्रतिक्रिया प्रक्रिया करून जर ते पाणी शुद्ध करण्यात येत असेल तर मग ते पाणी शुद्ध केलं जातं किंवा मग तेथील पाण्याला पिण्यायोग्य नसल्यामुळे ते बंद केलं जातं आणि तशी नोटीससुद्धा ग्रामपंचायत असो किंवा तेथील विभाग त्याला दिल्या जाते. आणि आपण जर बघितलं संभाजीनगरमध्ये जे काही सरकारी हॉस्पिटल असो किंवा मग ग्रामपंचायत, हा प्रत्येक ग्रामपंचायतमधून पाणी नमुना तपासणीसाठी येत असतं आणि जे नऊ तालुके आहेत जिल्ह्याभरात त्या नऊ तालुक्यांमध्ये अशा लॅब उभारण्यात आलेल्या आहेत. त्या प्रत्येक तालुक्याच्या लॅबमध्ये तेथील पाण्याचं स सर्वेक्षण केलं जातं, कोणतं पाणी किती योग्य आहे आणि किती अयोग्य आहे तेही तपासलं जातं. आणि प्रत्येक अपडेटवर आता आरोग्य जे यंत्रणा आहे ते लक्ष ठेवून आहे, कारण की हा जो प्रकार आहे उन्हाळ्यामध्ये पाणी दूषित होण्याचं कारण असतं, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी कमतरता असल्यामुळे साठवून ठेवल्या जातं आणि साठवून ठेवलेल्या पाण्यामध्ये विविध प्रकारे तिथे दूषित होण्याची शक्यता असते. त्यामुळे आरोग्य यंत्रणांचं पण म्हणणं आहे की कमीत कमी प्रमाणात पाणी दूषित जर झालं असेल तर ते वापरणं बंद करावं आणि आपण जे पाणी पितोय ते खरंच योग्य आहे का याची सुद्धा तपासणी करावी आणि आपल्या जे पाण्याचे अहवाल आहे ते योग्य प्रत्येक वेळी घ्यावे. आणि महत्त्वाचं म्हणजे जिथे कुठे कुठे तुम्ही पाणी साठवून ठेवत असाल ती जागा स्वच्छ ठेवावी आणि आपण पाणी जे पितोय ते किती योग्य आहे तेही पाहून घ्यावं.
राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये दूषित पाण्यामुळे घटना घडत आहे. पाहिलं तर प्रणिती शिंदे आक्रमक झालेले आहेत. आपल्या इथं आरोग्य यंत्रणेत कशा पद्धतीने पाणी तपासणीला घेऊन
आपल्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये ग्रामीण भागामध्ये एकूण ज्या आठशे पासष्ट महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये जे पिण्याच्या पाण्याचे स्रोत आहेत त्यांचं पूर्ण सर्वेक्षण केलं जातं दरवर्षी आणि ते जे नमुने आहेत ते दर तीन महिन्यामध्ये आपल्याला त्यांची संपूर्ण तपासणी करायची असते. त्या पद्धतीने आपण प्रोग्राम बनवतो आणि ह्याच्यासाठी जे आहे आपले आरोग्य कर्मचारी म्हणजे पुरुष आरोग्य कर्मचारी एम पी डब्ल्यू आपण म्हणतो त्यांना, त्यांच्यामार्फत त्या सर्व जे स्रोतांचं आहे त्या रेग्युलरली तपासणी केली जाते. ह्याच्यामध्ये जे जलसुरक्षक आहेत ग्राम ग्रामपंचायतनी नेमलेले हे त्यांना मदत करत असतात. आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पाणी तपासण्याची जी लॅब आहे त्या लॅबमध्ये हे नमुने पाठवले जातात. काही वेळेस जे नवीन पाणी आलेलं आहे विहिरीला किंवा नवीन एखादा बोर केलेला आहे, विहीर खोदलेली आहे, तर असे जे आहेत त्यांचं आपण केमिकल ॲनालिसिससाठी जे पाणी नमुने घेतो ते पाणी नमुने आपण इथे छावणीच्या लॅबमध्ये पाठवत असतो. तर हे त्याच्यामध्ये आपण त्याच्यातले जे काही क्षारांचं प्रमाण आहे, बरेचदा आपण पाहतो की काही क्षार आहेत किंवा कोणतं तरी कंटॅमिनेशन झालेलं आहे पाण्यामध्ये, तर ह्याच्यासाठी हे केमिकल ॲनालिसिस केलं जातं आणि हे पूर्ण जिल्ह्यामध्ये आपली Chhatrapati Sambhajinagar येथे छावणी परिसरामध्ये ती लॅब आहे, तर इथे पण आपले पाणी नमुने येत असतात.
मागच्या वेळेस आपण मागच्या महिन्याचा जो अहवाल जो आहे सर आपल्या छावणीमधला की त्यामध्ये दोनशे वीस जे आहे महानगरपालिका आरोग्य मंत्रालय केंद्र तपासणी केली, ज्यामध्ये बत्तीस दूषित पाणी केंद्र आढळले. त्यावर कारवाई झाली का? त्यापुढे पुढे काय झालं?
येस, आता उन्हाळ्याच्या काळामध्ये लोकांनी पाणी साठवणूक करण्याची पद्धत असेल किंवा पाण्याचं पाणी साठवणूक असेल किंवा जे पाण्याचे जे स्रोत आहेत तर त्या स्रोतांचं स्रोत जे आटलेले असतात त्यामुळं टँकरचं पाणी असेल किंवा जे कुठे पाणी अवेलेबल झालेलं असेल तर ते पाणी पिण्याचा लोकांचा कल असतो. त्यामुळे असे दूषित येण्याचं प्रमाण हे नक्कीच पुढच्या एक दोन महिन्यामध्ये वाढतं. तर त्यासंबंधित जे नमुना दूषित आलेला आहे आपण तात्काळ त्यांना पत्र देतो आणि जे करेक्टिव्ह मेजर्स आहेत म्हणजे जर पाण्याचा स्रोत तिथला खराब झाला असेल तर त्या पूर्ण स्रोताचं शुद्धीकरण करणे, मग ते बोर असेल किंवा विहीर असेल किंवा जर ते पाणी पिण्यास योग्य नसेल तर आपण तसं त्या तिथल्या जी ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिकेचा जो वॉर्ड आहे त्यांना आपण तसं लेखी कळवतो आणि तसंच लोकांनाही सांगतो की हे पाणी पिण्यास योग्य नाही आहे आणि यावर आपण कारवाई करतो. पण जर शुद्ध होण्यासारखं असेल तर तिथे आपण आपलं जे टी सी एल पावडर आहे त्याच्यानुसार ती शुद्धीकरण करून घेतो, त्याचा परत रिपोर्ट मागवतो आणि ते पाणी नंतर जर शुद्धीकरण शुद्ध होण्यासाठी योग्य म्हणजे पिण्यासाठी योग्य असेल, शुद्ध झालेलं असेल तर आपण ते लोकांना पिण्यासाठी सांगतो.
मागच्या मागच्या महिन्यामध्येच ग्रामीण ज्या तपासणीसाठी आव्हान ज्या ठिकाणी देण्यात आले होते त्यापैकी सत्तावन्न पाणी नमुने तपासणी दूषित ठरलेली, त्याचं पुढं काय झालं नेमकं?
जे आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की सत्तावन्न ठिकाणचं पाणी दूषित आलेलं आहे, तर आपली सर्वे हो हो ग्रामीण, येस येस तर ग्रामीणचं जसं शहराचं आहे त्याचप्रमाणे ग्रामीणचंही आहे की आपली यंत्रणा सर्वे चांगल्या पद्धतीने करते.
ते ग्रामीण
काही ठिकाणी पाणी साठवणूक असेल किंवा पाण्याचे स्रोत दूषित होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तर ज्या ज्या ठिकाणचं पाणी दूषित आलं ते आपण तात्काळ प्रभावाने तिथलं पाणी पिण्यासाठी लोकांना सांगतो की हे पाणी पिण्या प्या प्यायचं नाही आहे. आणि जी संबंधित एजन्सी असेल म्हणजे जी ग्रामपंचायत असेल त्यांनासुद्धा आपण पत्राद्वारे कळवतो आणि तिथले पाणी शुद्धी क शुद्ध करून नंतरच ते पिण्यासाठी वापरायला सांगतो, जेणेकरून जे साथ रोगांचं प्रमाण आहे ते आपल्याला टाळता येईल.
एक तपासणी करायला किती कालावधी लागतो? समजा ग्रामीण आपल्याकडे तपासणीसाठी पाणी नमुने ते तपासणी किती वेळ लागतो?
तीन दिवसाच्या आत त्यांना रिपोर्ट जातो. तात्काळ जर असेल तर स्पेशल तसं रिकमेंडेशन असेल तर आपण नेक्स्ट डे त्यांना रिपोर्ट देतो.
आपल्याकडं तीनशे ऐंशी रुपये आरोग्य तपासणी म्हणजे प्रायव्हेट जर तुम्हाला तपासणी, अशा किती आरोग्य तपासण्या महिन्यामध्ये होतात?
तीनशे चाळीस.
ग्रामीणमध्ये किती रुग्णालयाच्या नोंदी आपल्याकडे आहे ज्या सविस्तरपणे आपल्याकडे तपासणी सुरू आहे आणि सध्याला किती तालुक्यांमध्ये या पाण्याची नमुने तपासणी किती लॅब आहे आणि काय जनतेला काय आव्हान आहे,
ग्रामीण भागामध्ये आपले त्रेपन्न प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, अकरा ग्रामीण रुग्णालय आहेत आणि तीन उपजिल्हा रुग्णालय आहेत. ह्या सर्व ठिकाणी जी पाणी आपण रुग्णांना देतो तर आयदर ते आर ओचं असतं किंवा जे तिथलं सार्वजनिक वितरण व्यवस्था आहे पाण्याची त्याच्यामार्फत असलं, तिथ तिथलेही जे पाण्याचे नमुने आहेत ते रेग्युलरली तपासायचे आपण सगळ्यांना सर्वांना तसे आदेश दिलेले आहेत. आणि त्या ठिकाणचं जे आपण रुग्णाला पाणी देऊ ते शुद्ध असेल याची दक्षता घेतली जाते.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना असं आवाहन करतो की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचे दुर्भिक्ष आहे, सर्वच ठिकाणी पाणी तुम्हाला उपलब्ध असेल असं नाही आहे. त्यामुळं आपण जे पाणी पिण्यासाठी वापरतो ते शुद्ध आणि स्वच्छ असेल याची काळजी घ्यायची आहे. आणि वेळोवेळी त्याची तपासणी केली जाते का नाही, तुमच्याकडे जे आरोग्य कर्मचारी येतात त्यांच्याकडून केली जाते का नाही, ग्रामपंचायतमार्फत ते पाण्याचे निर्जंतुकीकरण केलं जाते का नाही, ह्याची सर्वांनी जबाबदारीने दक्षता घ्यावी आणि जे पाणी पितो आपण ते शुद्ध असावं याची काळजी घ्यावी.
सध्या महाराष्ट्रामध्ये आरोग्य यंत्रणेत सतर्क झालेली पाहायला मिळत आहे. दूषित पाण्यामुळे जे आहेत तर सोलापूरमध्ये दोन मृत्यू झाले, ते पुणे असेल, नाशिक असेल या ठिकाणी. सध्या छत्रपती संभाजी मध्यवर्ती बस स्थानकाची काय स्थिती, कशा पद्धतीने पाण्याची नियोजन केलं जातं?
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक अजय पाटील. आपल्याला या प्रश्नांतर्गत सांगू इच्छितो की आपल्याकडे अशा प्रकारचं कुठलंही पाणी व त्यामुळे कुठलेही रोगराई वगैरे असं पसरलेले आहे किंवा काही तक्रार आलेली अजूनपर्यंत प्राप्त झालेलं नाही. आपल्याकडे जे पाणी वापरत आहे ते दैनंदिन पाण्याचा साठा हा शिल्लक नसतो, ते दैनंदिन वापरासाठी त्या दिवसासाठी मागवण्यात येऊन त्याच दिवशी संपते. त्याच्यामुळे अद्यापही कुठलीही तक्रार प्राप्त झालेली नाही.
सर, सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणून लाल ही ओळख जाते. अ, या ठिकाणी जर पाहिलं तर जे अ, सध्या कंपल्सरी की आरोग्य अ, किंवा पाणी नमुने तपासणी करणं, या पद्धतीने तुमच्याकडे काय तुम्ही तपासणी केल्या जाते का?
सध्या स्थितीमध्ये आपल्याला त्या प्रकारची आवश्यकता भासली नाही. आपण वेळोवेळी प्रवाशांकडनं अभिप्राय घेत असतो, तर पाण्याबाबत अद्यापही कुठलीही तक्रार प्राप्त झालेली नाही आणि पाण्याचा आपल्याकडे साठा जास्त दिवस शिल्लक राहिल्याचं पण आढळलेले नाही, कारण की आपण पाणी हे दैनंदिन वापरामध्ये आवश्यकतेप्रमाणे मागून त्याप्रमाणे खपनुसार आपल्याकडे पाण्याचा वापर होतो.
अ, सर, आम्ही मा- आगार- आगारमध्ये आल्यास आमच्या निदर्शनास आले की अ, प्रवासी सर्रास लूट चालू आहे. ज्या ठिकाणी वीसची बॉटल असताना ती वीस अ, पंधराशे बॉटल असताना वीसला विकल्या जातात.
त्याकरिता आपण पर्यवेक्षकीय कर्मचारी देखरेखीसाठी नेमलेले आहे. अशा वेळेस जर कुठल्या प्रवाशामार्फत तक्रार झाली किंवा पर्यवेक्षकीय कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांना तसे निदर्शनास आले तर आपण त्याचा पंचनामा करून तात्काळ नियमाप्रमाणे त्यावरती कारवाई करतो. या Chhatrapati Sambhajinagar आगार येथे अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे जास्त किमतीत बॉटल विकली जाऊ नये यासाठी प्रशासन कार्यतत्पर असतं नेहमी.